तर नमस्कार मंडळी, कसे आहात आपण सर्वजण? मी आहे तुमचा लाडका सुमेध आणि स्वागत करतो आणखीन एका नवीन पॉडकास्टमध्ये. आणि आजच्या पॉडकास्टचे पाहुणे खूपच आहेत वेगळे. यांच्याकडून खूप काही शिकायला तर भेटणारच आहे. यांच्या जीवनातील काही महत्वाचे अनुभव, यांनी काय काय गोष्टी शिकल्या आहेत त्याही अगदी कमी वयामध्ये, ह्याही आपण जाणून घेणार आहोत. तर विलंब न करता कुठल्याच प्रकारचा डायरेक्ट आजच्या पाहुण्याचं आपण स्वागत करूया.
Audio Jungle. Audio Jungle.
तर सर, आपलं सर्वप्रथम आमच्या युट्यूब चॅनलवरच्या दुसऱ्या पॉडकास्टमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आणि मला वाटतं की आपल्याबद्दल थोडक्यामध्ये माहिती आमच्या व्ह्युअर्सला सांगावी, जेणेकरून त्यांना कळेल की आपण कोण आहात, कुठून आहात आणि सध्या काय करत आहात.
तर माझं नाव दत्ता बोखारे आहे. मी बोखारे पंगरा या गावात राहतो आणि मी आता यूट्यूब करिअरमध्ये आहे.
आणि शिक्षण वगैरे तुमचं काय चालू आहे सध्या?
माझं शिक्षण आहे 10वी. मी यंदा 10वीला आहे बघा.
सध्या तर सध्या सरांचं शिक्षण हे फक्त 10वी आहे, परंतु यांच्यामध्ये खूप काही कमालीच्या गोष्टी आहेत ज्या आपण आता ऐकणार आहोत. नुकतीच ही पॉडकास्ट सुरू झालेली आहे, परंतु महत्वाची गोष्ट एक आहे की यांचं एक युट्यूबवर चॅनल आहे आणि ज्याचे सबस्क्रायबर हे 2 लाखाच्या वर आहे.
तर ही बातमी खरी आहे की माझे 2 लाख प्लस सबस्क्रायबर आहेत. तर माझ्या युट्यूब चॅनलचं नाव वारकरी संप्रदाय साहित्य आहे.
चला तर मग पहिल्या गोष्टीची तर आपल्याला नॉलेज तर कळालेच आहे. मग यामुळे तुम्हाला एक गोष्ट सांगतो की यामध्ये खूप मजा येणार आहे, त्यामुळे ही अर्धवट सोडून जाऊ नका. चला तर आता या प्रश्नाला आणि या पूर्ण पॉडकास्टला एकदम सुंदर अशी सुरुवात करतो आजच्या या दुसऱ्या प्रश्नापासून. तर सर, आपला दुसरा प्रश्न म्हणजे असा आहे की आपल्याला युट्यूबच्या बद्दलची नॉलेज आणि इनफॅक्ट तुमची जर्नी कशी सुरू झाली त्याबद्दल आम्हाला थोडंसं सांगा.
तर हे बघा, मी जेव्हा 5वीत होतो तेव्हा मला फक्त वाटायचं युट्यूब उगी आपले व्हिडिओ बघत जाव, काय राहते काय नाही. तर आम्हाला नॉलेज अशी भेटली. मी स्टार्टिंगला काका संग जायचो, तरी असे कार्यक्रम राहायचे आमचे, जे संगीत भजनाचे कार्यक्रम राहतात तिथं मी ऐकायला जायचो. आणि त्यानंतर काका म्हणे तू उभा राहतो का कॅमेऱ्यावर, म्हणजे कसं की शूटिंग करतो का तू, तर शूटिंग करतो का.
हा,
मग तिथून मग मी जर्नी एक नवीन स्टार्ट केली की आहे काहीतरी आहे या
म्हणजे तुम्हाला जी काही माहिती मिळाली ती ऍक्च्युली तुमच्या काकाकडून मिळाली.
काकाकडून.
आणि जेव्हा तुम्ही 5वी मध्ये होता तेव्हा तुम्हाला कळाले की यासारखं काहीतरी प्लॅटफॉर्म वगैरे असतं. मग तेव्हा तुम्ही 5वी पासून कॅमेरा वगैरे हाताळणं शिकायला लागले बघा. आणि त्यावेळेस तुमच्यासाठी पूर्ण ते एकदम नवीन होतं आणि सगळी काही जी माहिती होती ती म्हणजे तुम्हाला काकाकडून मिळाली.
नवीन.
मग मला सांगा, जे तुमचं युट्यूब चॅनल आहे 2 लाख प्लस सबस्क्रायबर आहे, त्यावर तुमची अर्निंग वगैरे काही आलेली असेल तर ती कशी आणि तुम्हाला कसं वाटतं त्याच्याबद्दल की खरंच युट्यूब मध्ये करिअर आहे का कसं?
तर हे बघा मित्रांनो, युट्यूबमध्ये करिअर आहे, मात्र त्यासाठी आपल्याला खूप मेहनत घ्यायला लागते. जसं की आम्ही 4-5 वर्ष झालं ते युट्यूब म्हणजे चालवितो, ते आम्हालाच माहित आहे कशी राहते मेहनत. त्यामुळे जर मेहनत घेतली तर आपल्याला पण चांगले चांगले वगैरे पैसे आपल्याला पण मिळतात. त्यासाठी मेहनत घ्यायला लागते. आमचं महिन्याचं पेमेंट राहते बघा 30-35 हजार रुपये पेमेंट राहते. ते पण आम्ही एडिटिंगसाठी इकडं म्हणजे आमची टीम आता तयार करायचा विचार चालू आहे. त्या टीमला जे हे करायचे, 4-5 मुलं घ्यायचे आणि मुलाला म्हणजे एक एक कॅमेरा द्यायचा आणि त्याचे त्याचे जे दिवसाचे जे पगार राहते त्याला ती देऊन टाकायचे.
अरे वा, ही तर अगदी खूप चांगली गोष्ट आहे आणि तुमचा जो पुढचा फ्युचर प्लॅन आहे तो पण खूप सुंदर आहे. कारण तुमची जी सुरुवात होती ती अगदी एका छोट्याशा कॅमेऱ्यापासून झाली होती. पण नक्की एक गोष्ट महत्वाची आहे की सरांची सुरुवात जी होती ती कॅमेऱ्यापासून झाली, पण ऍक्च्युली सरांकडचा जो कॅमेरा होता तो त्यांच्या काकाचा होता आणि यांची सुरुवात काकांपासून झाली. काकांनी माहिती सांगितली की युट्यूब वगैरे का असतं, कॅमेरा वगैरे का असतो. आणि मेन महत्वाची गोष्ट, कारण व्ह्युअर्सला माहित नाही की तुमच्या युट्यूबचा कंटेंट काय आहे, म्हणजे कशावर आधारित तुम्ही व्हिडिओज वगैरे टाकत असता.
तर आमचा कंटेंट आहे बघा सांप्रदायिक, जे आपले वारकरी राहतात, वारकरी संप्रदायामधले कीर्तन असो, संगीत भजन असो, भारुड असो, कोणतेही कार्यक्रम असो, ते आपले सर्व कार्यक्रम आमच्या युट्यूबला राहतात.
हा हा,
ते जसे की तुम्ही संगीत भजन जे रात्री बघा आपल्या गावाकडे जे कीर्तन,
गावामध्ये कार्यक्रम वगैरे ठेवतात लोक.
हा कीर्तन याचा याचा सप्त्यानिमित्त दिवसाच्या त्याला आम्ही शूट करीत असतो आणि ते युट्यूबला टाकीत असतो.
हो, म्हणजे जे काही तो पूर्ण जो लाईव्ह कार्यक्रम होतो तो तुम्ही सर्व काही शूट करता आणि तुमच्या युट्यूबच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचता. कीर्तन असेल, भारुड असेल, संगीतमय असतील आणि मनोरंजनात्मक असतील आणि सगळ्या काही ज्या गोष्टी आहेत ते हे दाखवण्याचा प्रयत्न करतात. खरंच खूप चांगली गोष्ट आहे ही पण. आणि एक प्रश्न असा येतो की जेव्हा आता तुम्ही सध्या स्टुडंट लाईफमध्ये आहात, मग तुम्हाला कंपॅरिझन मध्ये काय वाटतं की कोणती गोष्ट जास्त योग्य आहे, युट्यूब बेस्ट आहे का शिक्षण बेस्ट आहे? असं कारण तुम्ही दहावीला आहात तर वय जास्तीच नाही, ठीक आहे. तर म्हणजे मी पण समजू शकतो की तुम्हाला कंपॅरिझन कसं करायला वाटतं की युट्यूब जास्त करावं वाटतं का शिक्षण जास्त करावं वाटतं?
तर मित्रांनो, मी आहे बघा 10वीला. तर तुम्ही जे म्हणता युट्यूबमध्ये करिअर करायचं का स्टुडंट हे राहायचं, तर हे बघा, जे आता मी स्टुडंट आहे तर मी आता अजून 2 वर्ष स्टडीज करणार आहे, नंतर मग युट्यूबमध्ये करिअर करणार आहे. तर मला असं वाटतं की आधी शिक्षण पूर्ण असलं पाहिजे, नंतर आपण जे आपल्याला करिअर करायचं आहे त्यामध्ये त्या फील्डमध्ये आपण गेलं पाहिजे. माझं हेच मत आहे.
म्हणजे बघा, कोणताही व्यक्ती असो, कशाही प्रकारचा असो, पण खरं सांगायचं म्हणजे एकच, ज्या वयामध्ये आपण असतो त्यावेळेस आपण शिक्षण हे करायला पाहिजे. बाय the way आपण त्यासोबत काही गोष्टी करू शकतो, ठीक आहे. जसं मी करत आहे, शिक्षण आहे, जसं तो करत आहे, शिक्षण आहे आणि युट्यूब. आपण युट्यूब असेल, कोणतीही गोष्ट असेल, त्यांना आपण स्किल म्हणून ठेवायचं असतं आणि आपल्याला फ्युचरमध्ये त्या फायद्याच्या राहतील असं ते आपण एक शिकून घ्यायचं असतं. तर मला ही गोष्ट चांगलं वाटते की आपल्याला शिक्षणाची जास्त ओढ आहे आणि खरंच म्हणजे काही गोष्टी असतात ज्यांचं भविष्य आपल्याला माहिती नाही, जसं युट्यूब असेल, इंस्टाग्राम असेल, व्हायरलिटी असेल त्यामध्ये, किंवा आपण नक्कीच फेमस होऊ का नाही, पण शिक्षण जे आहे ते मेन महत्वाचं आहे. मेन मुख्य कारण आहे की आपल्याला तेच फक्त पुढे नेऊ शकतं आणि आपल्याला शिक्षण हे करायचं जास्त, बाकीच्या गोष्टी सेकंडरी ठेवायच्या असतात. तर खूप छान. आणि तिसरा प्रश्न असा आहे तुमचा की तुम्ही जेव्हा हे ज्या काही गोष्टी शिकत होता, आता तुम्हाला या फील्डमध्ये किती वर्ष झालेले आहेत? आता पाचवी पासून जर शिकत आहात म्हणजे पाचवी, सहावी, सातवी, आठवी, नववी आणि दहावी, म्हणजे पूर्ण 4 ते 5 वर्ष यांचा वेळ जो आहे तो युट्यूब मध्ये गेलेला आहे. तर तुम्हाला काय वाटतं की अशा कोणकोणत्या महत्वाच्या गोष्टी आहेत ज्या येणाऱ्या फ्युचरमध्ये जे काही नवीन युट्यूबवर होऊ इच्छितात त्यांच्यासाठी काय महत्वाची एखादी गोष्ट असेल ती सांगू शकता, आणि स्टुडंटसाठी काय महत्वाची गोष्ट सांगू शकता जे की पाहत आहेत की स्टार्ट करावं युट्यूब?
मित्रांनो, हे बघा, आता जे माझ्यासारखे जे लहान वयामध्ये यूट्यूब जर्नी स्टार्ट करायला जे आता आलेत त्याला माझं एकच सांगणं आहे की माझ्यासारखे पण आता जे यूट्यूबमध्ये स्टार्टिंग करायला ते खूप झालेले आहेत. तर सर्वजणाला यूट्यूब वाटते की फायदेशीर आहे, पण त्याबरोबर आपण शिक्षणही घेतलं पाहिजे, माझं असं मत आहे. तर हे बघा, मला जे अनुभव आला यूट्यूबमधून की यूट्यूबमध्ये कसं राहते, काय व्ह्यूज आल्यावर काय राहते, नंतर सबस्क्रायबरचं तर मला काहीच माहीत नव्हतं पहिले. आता थोडं थोडं म्हणजे थोडं थोडं म्हणजे जास्तच माहिती झालेली आहे सबस्क्रायबर म्हणजे काय राहते, व्ह्यूज, लाईक, लाईव्ह म्हणजे.
म्हणजे ज्या काही जनरल गोष्टी असतात त्यांच्याबद्दलचं बरंचसं ज्ञान आता जे आहे ते सरांना मिळालेलं आहे. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की सगळ्या गोष्टी तुम्हाला हळूहळू कळतील, पण तुम्ही त्यावर कन्सिस्टंट राहा, ठीक आहे. जसं मला सुरुवातीला शब्द बोलता आला नाही, पण नंतरला मी प्रयत्न केला बोलायचा, मग नंतरला आला. तसंच आहे. आणखी तुम्हाला काय वाटते की एखादी महत्वाची गोष्ट आहे विद्यार्थ्यांसाठी की ती त्यांनी ती फॉलो करायला पाहिजे?
तर हे बघा मित्रांनो, आधी आपलं शिक्षण पूर्ण होऊ द्या, नंतर आपण जे आपल्या अंगामध्ये जे आपल्या स्किल आहेत त्या डेव्हलप म्हणजे आता करा तुम्ही डेव्हलप, मात्र त्या डेव्हलपच्या नंतर तुम्ही त्या यश येईल त्या डेव्हलपचं तुम्हाला पहिले तुम्ही शिक्षण पूर्ण करूनच ते असं करा जे मला वाटते पाहिजे.
बरं, ठीक आहे. तर सरांचं सगळं काही योग्य म्हणणं आहे आणि ही सांगायची गोष्ट म्हणजे ही सरांची पहिली पॉडकास्ट आहे. ठीक आहे. सो आणि तुम्हालाही माहिती की आपल्या युट्यूबवर ह्या अशा पॉडकास्ट पहिल्यांदाच होत आहे. तर तुम्हाला जर वाटत असेल की अशा पॉडकास्ट ह्या हिंदीमधून व्हाव्यात तरी तुम्ही कमेंट करू शकता आणि तुम्हाला वाटत आहे की मराठीमध्ये कंटिन्यू राहाव्यात तरी तुम्ही कमेंट करू शकता. तर आजच्या या पॉडकास्टमधून खूप काही गोष्टी आपल्याला शिकायला मिळाल्या. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो शिकेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे शिकणं हे आधी महत्वाचं आहे, त्यासोबत तुम्ही स्किल ह्या डेव्हलप करू शकता. स्किल पण करा आणि शिक्षण पण करा. कळत आहे तुम्हाला सगळं काही? तर मित्रांनो, आजच्या पॉडकास्टमध्ये बस एवढंच. भेटूया दुसऱ्या पॉडकास्टमध्ये. तुमचा जो काही अनुभव आलेला आहे या व्हिडिओमध्ये कसा वाटला कसा नाही हे नक्की सांगा, कारण एक छोटासा व्हिडिओ बनवायला सुद्धा आम्हाला खूप मेहनत लागते. तर पुन्हा एकदा सर तुमचा अगदी मनापासून धन्यवाद की आपण वेळातला वेळ काढून आमच्या पॉडकास्टसाठी इथे हजर झाला आणि भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आणि तुमच्यासोबत खूप काही गप्पा गोष्टी करायच्या आहेत आणि तुम्हाला शुभेच्छा देतो. अशी तुमची वाटचाल पुढे चालू राहू द्या आणि नक्कीच आज 2 लाख आहेत तर उद्या 4 लाख 40 लाख सुद्धा सबस्क्रायबर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you, bye.